नागेश काका तर भाजपमध्ये तिकीट मागायला आले होते. आले का नाही वहिनी तुमच्याबरोबर? मला उमेदवारी भाजपची द्या. म्हणजे ही अशा पद्धतीची माणसं राजकारणामध्ये आहे. हे काय आपण काय त्या प्रवृत्ती बदलू शकत नाही, पण आपण कोणाच्या मागं जायचं हे तर आपण ठरवू शकतो. त्यामुळे उद्याची निवडणूक ही एकतर्फी निवडणूक आहे. मी काय तिथे फार गांभीर्याने घेत नाही, पण दुर्दैवाने वेगवेगळे हातखंडे वापरले जातात. तुम्ही लोकांनी विश्वास या लोकांवरती ठेवा. मी जे आज बोलतो ते तुमच्या पुरतं नाही, तर तुम्ही 10 लोकांना शहाणं करा आणि लोकांना सांगा नगरपालिका म्हणजे काय, कशी चालती. 20 कोटीची नगरपालिका, 300-300 कोटी रुपये येतात कुठनं? तर हे शासनाकडनं येतात. म्हणून ज्याचं शासन आहे त्याचीच जर नगरपालिका आली तर अधिक पैसे आपल्याला या ठिकाणी येऊ शकतील, त्यातून आपल्या डेव्हलपमेंट होऊ शकतील. निश्चितपणे मला पुढच्या 5 वर्षामध्ये या सगळ्या उपनगरातली पाणी, रस्ते, ड्रेनेज, दिवाबत्ती, उद्यानं अशा पद्धतीची जी कामं असतील ती पूर्णत्वाला नेण्याचं आमचं नियोजन आहे. त्याकरता आपण या दोन्ही उमेदवारांना आणि अध्यक्षांना या तिघांनाही आपण विजयी करा. लक्ष्मण तात्या तर वापरत्या मेंबर तर आमची 24 तास उपलब्ध असतात. हे हात दाखवा आणि एसटी थांबवा तसा हा उपक्रम आहे. तात्या दिसला की हात दाखवा, एसटी थांबवा. तेव्हा अशा ह्या तिन्ही उमेदवारांना आपण आपला आशीर्वाद द्या. निश्चितपणे तुमच्या ज्या काय अपेक्षा असतील त्यांच्या माध्यमातून पूर्ण करण्याची जबाबदारी आम्ही सगळेजण या ठिकाणी घेतो. एवढंच आपल्याला विनंती करतो. आणि कमळासमोरचं बटन तुम्हाला 3 मतं द्यायची, एक अध्यक्षपदाचं, एक अ आणि एक ब. या तिन्ही कमळासमोरचं बटन दाबा आणि इतर लोकांना तुम्ही सांगा की का आपल्याला कमळाला मत द्यायचं. माझ्याकडे बघून देऊ नका, पण आपल्याला जर विकास पाहिजे असेल तर विकासाकरता पैसा लागतो आणि पैसा येतो शासनाकडे आहे. शासन आपलं असेल तर नगरपालिका आपली असेल तर पैसा येणार आहे आणि त्याकरता कमळ चिन्हाला विजयी करावं अशी विनंती करून मी थांबतो. धन्यवाद. जय हिंद.